नमस्कार, PB Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मस्तपैकी आज मी मेहंदी लावली होते, मस्तपैकी हे काय लाल दिसतच असेल, मेहंदी लावली होते डोक्याला, कारण केस पण भरपूर चालले आहेत, त्यामुळं मी मेहंदी लावली होती. मग आता माझं पण आवरते, आम्हाला जायचं आहे बाहेर, ते पण कुठं तुम्हाला दाखवते मी आता मस्तपैकी. सांगू का कुठं जायचं ते? सांगू का हो कुठं जायचं आहे? सांगू का? मी आज जाणार आहे आळंदीला, आपल्या देवाच्या आळंदीला जायचं आहे मला. आणि हे माझे असे डोळे काळे पडलेत ना, मला लई वेगळं वाटते. ह्यांना म्हणले मी की मला एक क्रीम बघावं, एखादी क्रीम बघावं की, कारण माझं तोंड लई असं डोळ्याच्या खाली ना लई काळपट वाटायला लागले, मी काळी पडायला लागले असं म्हणले, तर हे काय माझ्याकडे लक्ष देत नाही. काय करायचं सांगा तुम्हीच.
काय नाही करायचं, माझ्याकडे रामबाण उपाय आहे त्याचा, माहिती आहे का तुला?
सांगा की.
काय करायचं माहिती आहे का? माती घ्यायची, माती. कुठली? हा, ऐकनाच झाली. थोडीशी हळद घ्यायची, त्यात लिंबू टाकायचा आणि खायचं आपलं सोडा टाकायचा. ते सोडा आणि ते असं लावायचं, तर बघ गोरी पान होशील तू.
लई काळभोर पडले ते, मला लई वेगळं वाटायला लागलं.
तसलं नाही लावायचं तर मग एक काम कर, कोंबड्याची लेंड्या घे, त्याला पीस असं बारीक, नवंदराच्या लेंड्या घे, असं बारीक मिक्सर मध्ये काढ आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी लिंबू पीळ आणि ते मस्त त्याचा लेप लाव, उद्या गोरी पान होतील.
तर मी आता जाणार आहे आळंदीला.
काय सांगू तुले, बाहेर देशील तू.
तर मला जायचं आहे आता मस्तपैकी आळंदीला. बघू तिकडं गेल्यावर काय मला घ्यायचं आहे काय नाही, बघते मी तिथं पुढं गेल्यावरती. मग काय मला दर्शनाला घेऊन जातेत का बाहेरूनच पाया पडून यायचं, हे पण चाललंय. बघू काय काय होते, मस्तपैकी जाऊ. बघू उद्या साडी घ्यायची आहे मला, साडी पण आता साडी साडी असं म्हणून राहूनच चालले. कामं पण आवरते, माझे भांडे घासायचे, भांडे घासून घेते, मस्तपैकी मेकअप करते, ड्रेस चेंज करते, येऊ बाहेर जायचं मस्तपैकी फिरायला. फिरायला म्हणजे तिथंच आपलं आळंदी, भोसरी, मोशी एवढंच, दुसरं कुठं नाही. गेलं डायरेक्ट गावाकडेच. लग्न आहे ना आता, म्हणून जायचं आहे, दुसरं काय नाही. कळसलाय काळंभोर माणूस.
लग्न माय भावाचं आहे आणि हिच्या आत्याच्या पोराचं आहे बरं का, दोन्ही एकच ना. लग्न आहे त्याचं, शॉपिंग चालू आहे इकडं, साडी घेणं त्याचं, बाकी मेकअपचं साहित्य, त्याला मॅचिंग बॅग, मॅचिंग चप्पल, त्याला आयब्रो मॅचिंग, आयब्रो बी मॅचिंग मॅचिंग, सगळं एवढं लग्न हा.
शोभल ते बोलायचं, अय शोभल ते बोलायचं माणसाला ना काहीच नाही, डोकंच नाही डोकं.
मग काय डोकं नाही तर
पहिला म्हणायचे बाईचं डोकं गुडघ्यात असते, पण नवऱ्याचंच आहे माझ्या गुडघ्यात. पागल झाल्या, काही बोलते तो, लक्ष देऊन.
आता पागल नेमकं कोण दिसायले बघा, तिने केस मोकळे सोडले आहे.
म्हणजे माझे केस ओले आहेत.
तुम्हीच ओळखा आता पागल कोण आहे नेमकं.
मेहंदी लावल्यामुळं.
समोरचा पागल आहे का मागचा पागल आहे?
ओ बसा. केस ओले असल्यामुळे मी लावून घेतले हे ओले. काय काय मी ह्यांच्या नादात काय बोलते मला काय कळणार झाले. मेहंदी लावल्यामुळे माझे केस ओले आहेत म्हणून मी खुल्ला सोडलेली आहे. लाईट पण नाही आहे की फॅन लावून माझे केस वाळू घालायला. त्यांना म्हणले मी ते ते केस वाळायची मशीन मागवा ऑनलाईन म्हणून, ते पण होत नाही.
ते शेवायची मशीन आहे, शेवायची मशीन मागू की आपण.
असलं बोलत जाऊ नका. तर मी आता भांडे ते घासून घेते. भांडे झाल्यावर मग मी जाणार मस्तपैकी फिरायला. फिरायला कुठं नाही हो, मी फिरायला फिरायला उगं नवऱ्याचं नाव मोठं करते, फिरायला घेऊन चालले मग कुठं नाही. इथं आपला भोसरी आळंदी इकडं.
ते काय जवळ आहे मग, 15-15 किलोमीटर लांब आहे तर.
15 किलोमीटर, 15 15 करत. चला जाऊ आपण, आळंदीला जायचं आहे. आळंदीहून मग आल्यावर मग तुम्हाला सांगते मी काय घेऊन आले तिकडून काय नाही. थोड्या वेळात बघत राहा. घेऊन देणार नाही का? जरा त्यांचं तोंड बी बघणार मग असंच करून बोलते. आणि जरा घेऊन दिली आहे तर बरं, संध्याकाळी जेवायलाच करणार नाही मग मी पण. असं तर मग बाहेरच घेऊन जाईन, असंच करणार मी. <laughs> चला भेटू आपण थोड्याच वेळात.